निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ghulewadi ग्रामीण रुग्णालयात चाललंय काय? हे रुग्णालय रुग्णांच्या सेवेसाठी आहे की लोकांचा जीव घेण्यासाठी, असा प्रश्न उपस्थित केला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा वैशालीताई राऊत यांनी. आलेल्या कुठल्याही पेशंटबरोबर किंवा पेशंटच्या नातेवाईकांबरोबर साधी माणुसकी ठेवून बोलणं तर दूरच, परंतु त्यांची होणारी हेळसांड ही अत्यंत दुर्दैवी असल्याचा आरोप राऊत यांनी केला आहे. गोरगरीब जनतेच्या अनेक सुखसुविधांच्या सोयीसाठी सरकार अमाप असा पैसा रुग्णालयांमार्फत खर्च करतं. असं असताना महिलांच्या आरोग्याचाच प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या रुग्णालयातील डॉक्टर्स व डॉक्टर इतर स्टाफ यांना लोकांच्या जीविताशी खेळत आहेत, यासाठी यांना प्रमाणपत्र मिळाले का, असा सवाल देखील वैशालीताई राऊत यांनी उपस्थित केला आहे. या रुग्णालयात खेडोपाड्यात वाड्या वस्त्यांवरून रुग्ण येत असतात, परंतु आलेल्या ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर महिला व बालकांबाबत येथील रुग्णालय प्रशासन मनमानी करत आहेत. त्यांच्या या आपल्या वर्तणुकीतून सिद्ध होत आहे. काही दिवसांपूर्वीच येथे कवठे धांदरफळ गावच्या एका महिलेवर असाच दुर्दैवी असा प्रसंग उद्भवला. दिनांक 22/9/2025 रोजी डिलिव्हरी करताना रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे डिलिव्हरीसाठी घेतले गेले आणि त्यात अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे त्या महिलेचं बाळ दगावलं गेलं. एका चिमुकल्या जीवानं डोळे उघडण्या अगोदरच डोळे मिटले, हे अत्यंत हृदयद्रावक घटना आहे आणि याला घुलेवाडी ग्रामीण रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचा गंभीर असा आरोप वैशालीताई राऊत यांनी केला आहे. ग्रामीण रुग्णालयात येणारी माणसं ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक असतात. त्यांची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या सक्षम नसते. त्यांच्या सुविधांसाठीच सरकार अमाप असा पैसा जो आहे तो खर्च करतो. लोक औषध घेण्यासाठी रुग्णालयात गेले असता त्यांना बाहेरून औषध आणावं लागतं. नेहमीच औषधांचा स्टॉक शिल्लक नसल्याची कारणं या ठिकाणी दिली जातात. डॉक्टरांच्या शिफ्ट संपायच्या आत तिथून निघून गेलेले असतात. अशा एक ना अनेक तक्रारी या रुग्णालयासंदर्भात लोकांच्या आहेत. तसेच रुग्णालयात स्वच्छतेचा प्रश्न देखील गंभीर आहे. ग्रामसभेत देखील आरोग्य विभागाचा एकही अधिकारी कधीच हजर नसल्याचं बघावयास मिळतं. म्हणजेच आपल्या कर्तव्याचं भान नसलेले मुजोर अधिकारी आणि स्टाफ यांच्याबाबत निश्चितच लोकांमध्ये संतापाची लाट असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणातून हे सर्व सिद्ध होतं आहे. त्यामुळे आता वैशालीताई राऊत यांनी आंदोलनाचा पावित्रा घेतला. Rajsatta News bureau, Ghulewadi, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.